मी संतकवरम विद्यालय दस्तुर नगर येथील मुख्याध्यापिका सौ मंजू आडवाले. अ, आज आमच्या शाळेत आपले शिक्षक आमदार आदरणीय श्री किरणरावजी सरनाईक यांच्या टीमने भेट दिली आणि व्हिजिटमध्ये त्यांनी आम्हाला विचारलं की तुमच्या शाळेला कोणत्या गोष्टींची रिक्वायरमेंट आहे, म्हणजे तुमच्या शाळेला कोणकोणत्या गोष्टी हव्यात ज्या आमदार निधीतनं आदरणीय श्री किरण किरणरावजी सरनाईक पूर्ण करून देतील. तर अ, मला असं म्हणायचं आहे की प्रथमतः या टीमने जेव्हा शाळेला भेट दिली तेव्हा त्यांनी आम्हाला जेव्हा विचारले की तुमच्या शाळेला काय काय हवं आहे, अ, तर हे ऐकूनच मला अतिशय आनंद झाला. कारण आज प्रत्येक शाळेला आपल्याला माहीत आहे की आपल्याला इतक्या गोष्टी, जसं रूम डिजिटल करून घ्यायचं आहे किंवा अशा अनेक गोष्टी असतात जिथे आपल्याला फंड अपुरा पडतो आणि आपण वाट पाहत असतो की कुठून तरी आपल्या या गरजा पूर्ण व्हायला पाहिजेत. त्याच्यात अ, आमदार साहेबांनी.